लिविंग लिविंग थिंग्स वीच अराऊंड टुगेदर कॉल एनवारमेंट एक्झॅक्टली राईट इथ ऑफ एन एनमेंट वॉट अराऊंड ऑर नॉन लिव्हिंग मिन्स These are factors of uh, environment. that uh, other things also are uh, what surrounds us, it means environment. Now environmental management means what? Now I will explain you mean by environmental management. Environmental management means uh, controlling of environment, environmental disbalance. And, uh, means what? Now we are doing air pollution, water pollution. मेंटल एनमेंटल वेदर याला काय म्हणतात तर वेदर म्हणतात आणि क्लायमेट म्हणजे काय क्लायमेट क्लायमेट टर्म लागमॉस्फिरिकॉंग इफेक्ट म्हणजे हिमालयाचं आपण जर उदाहरण घेतलं हिमालयाचा असं आता तिथं बर्फत आहे म्हणजे तिथं पण झिरो झिरो तिथं म्हणजे ते वर्षभर ते वर्षभर तिथून आपल्या इथं फक्त ते कमी कालावधीसाठी चार तीन महिन्यांसाठी हिमालयात ते वर्षभर असत याला क्लायमेट म्हणतात तर या सगळ्यांमध्ये फेड करणारा म्हणजे वेदर रिलेटेड आणि क्लायमेट रिलेटेड फॅक्टर्स आहेत आता त्या जेबे सर एटमॉस्फेरिक प्रेशर एटमॉस्फेरिक प्रेशर मीन्स नथिंग बट एयर प्रेशर एयर प्रेशर हवेचा दाब म्हणजे एयर प्रेशर नाउ एयर प्रेशर इज नाउ एयर प्रेशर इज मोर प्रेशर इज मोर सनलाइट सेकंड फॅक्टर इज सनलाइट नाउ सनलाइट इज लेस म्हणजे एन्व्हायरमेंट सॉरी आर्द्रता तर खूप ह्युमिडिटी असते म्हणजे खूप आर्द्रता बाजू खूप त्यामुळे सकाळी लोक आहेत वी कॅन नॉट सी दोपर प्रॉपरली एनिथिंग टेम्परेचर इज नॉट टेम्परेचर इज कोल्ड और हॉट हॉट ऑर कोल्ड कोल्ड येस करेक्ट इट इज कोल्ड

म्हणजे काय क्लायमेट इज फॉर टर्म पिरियड क्लायमेट इज इट पिरियड फॉर थर्ड से रेनी सीझन समर सीझन विंटर सीझन इट इज फॉर फोर ऑर थ्री मंथ म्हणजे काय क्लायमेट इथ जास्त म्हणजे चार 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 महिने तीन महिने आपण त्यांना म्हणतो पावसाळा आला उन्हाळा आला याला क्लायमेंट म्हणतात तर दुसरा इज ऑबझर्व ऍड वर्ल्ड मेट्रोलॉजी डे अँड डेली वेदर लॉंग टर्म क्लायमॅटिक कंडिशन